प्रभाग क्रमांक 3 शितल गणेश गोंदकर यांच्या प्रचाराला जोरदार गती. प्रभाग क्रमांक 3 मध्ये शितल गणेश गोंदकर यांच्या प्रचाराला भरघोस गती मिळताना दिसत आहे. प्रचार फेरी दरम्यान त्यांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रभागातील रखडलेल्या विविध प्रश्नांची सविस्तर माहिती घेत त्यांनी त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. यापूर्वी शितल गोंदकर यांनी महिलांसाठी अनेक उपक्रम राबवले असून या उपक्रमांमुळे अनेक महिला स्वावलंबी झाल्या आहेत. महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्नशील भूमिका निभावल्यामुळे त्यांना महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांशी संवाद साधताना शितल गोंदकर म्हणाल्या, प्रभागातील रखडलेल्या विकास कामे मला एकच संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं करल. याचवेळी त्यांच्या पतीचा गणेश गोंदकर यांचा सामाजिक कार्यात मोठा सहभाग असून हेही लोकांच्या अडचणी तत्परतेनं सोडवत असल्याचं नागरिक सांगतात. गणेश गोंदकर यांनी नागरिकांना आवाहन केलंय की एक संधी द्या, आम्ही त्या संधीचं विकासाच्या दिशेनं नक्कीच उपयोगात आणू. प्रभागातील रखडलेली सर्व कामे आम्ही मार्गी लावू.
आपल्या शिर्डीच्या पावननगरीमध्ये आपल्या परमपूज्य आपले साईनाथ प्रभूंच्या आशीर्वादाने आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा प्रचारादरम्यान आम्हाला आपल्या मतदारांचा बघावयास मिळालेला आहे. माझ्या मतदारांनी, आपल्या जनतेने आमच्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला आम्ही परिपूर्ण आमची पात्रता ही त्यांना दाखवून देणार आहोत. कुठल्याही त्यांच्या कामामध्ये आम्ही कुठली कमतरता न ठेवता आम्ही माझ्या आपल्या मतदारांना एवढीच विनंती करतो की त्यांनी प्रचंड बहुमतांनी सौ शितल गणेश गोंदकर यांना बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं असे मी त्यांना आश्वासन करतो. हे बघा, व्हिजन आता रस्ते, पाणी, त्यानंतर ड्रेनेज या गोष्टी खेडेपाडी सुद्धा असतात, परंतु आम्ही सर्वांनी असा डोळ्यासमोर असं व्हिजन ठेवून, ध्यास ठेवून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलेलं आहे की आपण आपल्या प्रभागामध्ये सुशोभीकरणाचे जेही संधी आपल्याला मिळतील, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या साक्षरतेसाठी आपण या मागे पण प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण आपल्या प्रभागामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, तसेच आपल्या युवा जे आपले पिढी आहे त्यांना योग्य रीतीने शिक्षणाचं कसं मार्गदर्शन मिळेल या पद्धतीने आपण सगळ्यांसाठी प्रयत्न करणार आहोत. जनतेला मी आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करेल की ही आमची प्रथम निवडणूक आहे. काम आम्हाला समाजकारणाची आवड असल्यामुळे जनतेने आमच्यावर एवढा विश्वास ठेवावा आणि आम्हाला प्रचंड बहुमतांनी या निवडणुकीत विजयी करावं, एवढंच मी जनतेला माझ्या आवाहन करतो. आपलं चिन्ह बॅट हे चिन्ह असून अनुक्रमांक 2 आहे. सौ शीतल गणेश गोंदकर यांना बॅट या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमतांनी विजयी करावं आणि एक त्यांच्या सेवेची संधी मिळावी एवढीच मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, माझं नाव शीतल गणेश गोंदकर. मी प्रभाग 3 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. माझा अनुक्रमांक हा 2 आहे आणि आपलं चिन्ह हे बॅट आहे. नक्कीच आपण आपल्या प्रभागातील विकास कामांना वेगाने आपण पुढे नेणार आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण याच्या आधी काम केलेले आहे, इथून पुढे आपण काम करत राहणार. माझं सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना एकच आवाहन आहे की एक नवीन चेहऱ्याला एक नवीन काहीतरी करण्याला चान्स द्यावा सर्वांनी मिळून आणि माझ्या 2 मिनिटं नवीन चेहऱ्याला तुमच्या सेवेसाठी संधी द्या ही सगळ्यांना विनंती करते. आणि प्रभाग 3 मधून अपक्ष उमेदवार म्हणून मला सर्वांनी बहुमताने विजयी करावा हे सर्वांना आवाहन आहे. माझी निशाणी बॅट आहे. बॅटला द्या मत, विकासाला द्या साथ.
मी पहिला नमस्कार, माझं नाव अर्चना गोपाल लोहार. मी प्रभाग क्रमांक 3 मध्ये राहते. आपल्या ताई शीतल गणेश गोंदकर या इलेक्शनला उभ्या राहिलेल्या आहेत. आपल्या ताई हा आपल्या घरातला व्यक्ती आहे, घरातला माणूस आहे. ह्या ताई प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी कधी तुम्ही कॉल करा, ह्या तुमच्यासाठी 24 तास शोधत राहणार आहे. माझी एवढीच विनंती आहे की आपल्या दुसऱ्यांना मत न देता आपला माणूस तुम्ही बघा. माझी असं म्हणणं नाही की तुम्ही देऊ नका, ह्याला नका देऊ, त्याला नका देऊ, पण तुम्ही माणूस योग्य तो निवडा. आपल्या शीतलताई आहे, या एकदम योग्य आहे. महिलांसाठी तर योग्यच आहे, कारण की त्या जे काही पुढे काम करणार आहे ते एकदम सगळं व्यवस्थितच काम करणार आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, आपल्या शीतलताईंना मत द्या.